नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
महाराष्ट्र राज्याच्या राज्यपालपदी सी.पी. राधाकृष्णन यांच्या नियुक्तीसह अन्य 10 राज्यपालांच्या बदल्या व फेरनियुक्त्या राष्ट्रपती महोदया श्रीमती द्रौपदी मुर्मू यांनी केल्या. महाराष्ट्राला नवीन राज्यपाल मिळाले असून सी.पी. राधाकृष्णन यांची महाराष्ट्राच्या राज्यपालपदी नियुक्ती करण्यात आली आहे. दुसरीकडे माजी विधानसभा अध्यक्ष आणि भाजपचे ज्येष्ठ नेते हरिभाऊ बागडे यांची राजस्थानच्या राज्यपालपदी नियुक्ती करण्यात आली आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी या नियुक्त्या केल्या आहेत. मध्यरात्रीनंतर 1 वाजता राष्ट्रपती भवनाकडून या संदर्भातील पत्रक जारी करण्यात आलंय. या परिपत्रकामध्ये एकूण 10 राज्यांमधील राज्यपालांच्या बदल्या तसेच फेरनियुक्त्या करण्यात आल्याचं समजतंय. सदर नियुक्त्या या पदभार स्वीकारल्याच्या तारखेपासून लागू होतील असंही सांगण्यात आलंय. महाराष्ट्राच्या नवीन राज्यपालपदी सी.पी. राधाकृष्णन यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सध्याचे राज्यपाल रमेश बैस यांची 1.5 वर्षातच उचलबांगडी करण्यात आली आहे. सी.पी. राधाकृष्णन हे सध्या झारखंडचे राज्यपाल आहेत. आता त्यांची महाराष्ट्राच्या राज्यपालपदी नियुक्ती करण्यात आल्यानंतर झारखंडमध्ये राज्यपाल पदाचा पदभार संतोष कुमार गंगवार सांभाळणार आहेत. राधाकृष्णन महाराष्ट्राचे नवीन राज्यपाल. 67 वर्षीय सी.पी. राधाकृष्णन हे मूळ तामिळनाडूचे आहेत. त्यांचा जन्म 4 मे 1957 रोजी तिरुपूरमध्ये झाला. वयाच्या 16व्या वर्षापासून त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं काम सुरू केलं. कोईमतूर मतदारसंघातून लोकसभेवर राधाकृष्णन हे 2 वेळा निवडून गेले. भाजपचे तामिळनाडूचे प्रदेशाध्यक्ष पदही त्यांनी सांभाळले होते. पहिले 2004 ते 2007 या कालावधीत त्यांच्याकडे तामिळनाडूची सूत्रे होती. कोणकोणत्या राज्याला मिळाले नवीन राज्यपाल? सी.पी. राधाकृष्णन महाराष्ट्र, हरिभाऊ किसनराव बागडे राजस्थान, संतोष गंगवार झारखंड, रमण डेका छत्तीसगड, सी.एच. विजयशंकर मेघालय, ओमप्रकाश माथुर सिक्कीम, गुलाबचंद कटारिया पंजाब चंदीगड, लक्ष्मण प्रसाद आचार्य आसाम मणिपूर अतिरिक्त कार्यभार, जिष्णुदेव वर्मा तेलंगण, के कैलाशनाथन पुद्दुचेरी उपराज्यपाल.